श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि 18 पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत 1000 पटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी 3 फुलांचा सोपा पण अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे स्वामी तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण करतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, दुःख, विघ्न, दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच बसून आपल्याला सर्वात प्रथम ज्या पण तुम्ही गुरूंना मानत असतील त्या गुरूंचं स्मरण हे करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे हे परिधान करायचे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, वेदव्यास, त्याचबरोबर तुमच्या ज्या पण गुरूंना तुम्ही मानत असेल, जसं आपण प्रत्येकजण जो आहे स्वामींना मानतो, त्यामुळे स्वामींची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करायची आहे. जर स्वामींची तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला त्या दिवशी अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचं आहे. जसं की स्वामींना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही बेसनचे लाडू बनवू शकतात किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकतात. त्याचबरोबर घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला काही सेवासुद्धा करायची आहे. तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता, तुम्ही गुरु चालिसाचं पठण करू शकतात. अशा रीतीने तुम्ही ज्या पण सेवा करणार असतील त्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरी करायचा नाही आहे, हा तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. जर तुमच्या इकडे स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल किंवा दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला 3 फुलंही लागणार आहेत. एक तर तुम्ही पिवळ्या रंगाची 3 फुलं घेऊ शकतात किंवा तुम्ही लाल रंगाची 3 फुलं घेऊ शकतात. पिवळ्या रंगामध्ये तुम्ही झेंडूची फुलं घेऊ शकतात किंवा शेवंतीची फुलं घेऊ शकतात किंवा तुम्ही जर लाल रंगाची फुलं घेणार असेल तर तुम्ही गुलाबाची फुलं घेऊ शकतात. फक्त त्या फुलांमध्ये तुम्हाला काटे जे असतील ते काढून टाकायचे आहेत. अशा रीतीने तुम्हाला 3 फुलं, त्याचबरोबर तुम्हाला 3 अखंड अक्षदा घ्यायच्या, तांदूळ घ्यायचे आणि त्यावर आपल्याला थोडीशी हळद टाकून त्यांना पिवळे हे करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला 3 फुलं आणि त्याचबरोबर 3 हे पिवळ्या अक्षदा घेऊन आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांचं मठ असेल किंवा केंद्र असेल किंवा दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. जाताना स्वामी महाराजांना गोडाचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम नैवेद्य अर्पण करायचं आणि ही जी 3 फुलं आहेत ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही स्वामी महाराजांना बोलायची. अगदी तुम्ही 3 इच्छा व्यक्त केल्या तरीही चालणार. तुमची जी पण इच्छा असेल, तुम्हाला घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा धनप्राप्ती करता ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी मनोभावे तुम्हाला स्वामी महाराजांना बोलायचे आहेत. आणि हे तिन्ही फुलं जी आहेत ती आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करायचं. आता गुरुपौर्णिमा आहे तर मंदिरामध्ये प्रचंड गर्दी असेल. आता काही कारणास्तव तुम्हाला ही फुलं तिथे अर्पण करायला नाही जमली तर मंदिरामध्ये कासव असतो, तर तुम्ही कासवाच्या इथे ही फुलं अर्पण केली तरीही चालणार आहेत. फुलं अर्पण करताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर ज्या अक्षदा होत्या त्यासुद्धा आपल्याला तिथे अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्येच काही वेळाकरता अगदी 5 मिनटं 10 मिनटं आपल्याला तिथे बसायचं आहे. मंदिरामध्ये बसल्या बसल्यासुद्धा तुम्हाला काही सेवा जर करता येत असतील तर त्या करायच्या. त्याचबरोबर आपल्याला स्वामी महाराजांना मुजरासुद्धा करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी 3 फुलं आपण स्वामी महाराजांच्या इथे अर्पण केली त्यामधलं एक फूल आपल्याला उचलायचं आहे आणि स्वामी महाराजांना बोलायचं आहे की माझ्याबरोबर माझ्या घरी चला.
एकदा हे फूल आपण मंदिरामधनं उचललं की आपल्याला लगेचच आपल्या घरी यायचं आहे. वाटेमध्ये आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे, फक्त स्वामींचं नाम जप करत करत आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक छोटासा पिवळं वस्त्र हे लागणार आहे. अगदी छोटासा कपड्याचा तुकडा असला पिवळ्या रंगाचा तरीही चालणार आहे. तो कपडा जो आहे आपल्याला स्वामी महाराजांची तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुन्हा एकदा 3 पिवळ्या अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि जे आपण फूल घेऊन आलेले आहेत ते फूल आणि ह्या 3 अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घेऊन आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप हा करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा आहे. 108 वेळा ह्या मंत्राचा जप करून झाल्यानंतर हे फूल जे आहे ते अभिमंत्रित होतं. ते आपल्याला त्या पिवळ्या रंगाचं जे आपण कापड घेतलं त्यामध्ये ते फूल आणि ह्या 3 अक्षदा ठेवायच्या आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला अगदी तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवली तरीही चालणार आहे किंवा आपल्या देवघरामध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकतात. आता ही पोटली आपल्याला किती दिवस ठेवायची, तर ही पोटली आपल्याला तिथपर्यंत ठेवायची आहे जिथपर्यंत आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला प्रवाहितही करायची किंवा तुम्ही अक्कलकोटला जाणार असतील तर ही पोटली तुमच्याबरोबर घेऊन जा आणि तिथे स्वामी महाराजांच्या चरणाच्या इथे तुम्ही अर्पण केली तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपला हा उपाय जो आहे तो करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करतात. फक्त कोणताही सेवा किंवा कोणतीही उपाय जो आपण करतो त्यामध्ये पूर्ण श्रद्धा असणं गरजेचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.